खूप उशीर होतोय कारण बुवानो तुमचा झापूक झुपूक, तुमच्या कानाची भोका आणि तुमचा डोका आता इकडे ठेवा, आहे ना? बुवा म्हणून गेले तुमची कानाची भोका. बुवा आज खरोखर माझ्या गावात जवळजवळ तुम्ही आलेला आहे, बरोबर ना? जास्त तुम्हाला बोलणार नव्हतो, पण तुम्ही काय केलं, माझ्या कानात मुतण्याचा प्रयत्न केलेला आहे बुवा तुम्ही. कारण या ठिकाणी आलेलं पारितोषिक आलेलं आहे बघा, आर्या दुर्गा ट्रॅव्हल्सचे मॅनेजर निखिल पिलके व पिलके परिवार यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे। काहीतरी त्यांची टीप आहे दादा, खरोखर दिसत नाहीये, पुन्हा एकदा येऊन सांगा। एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळ आभारी आहोत। बुवा सुरुवातीलाच म्हणून गेलेत, माझ्या माय माऊल्या खरोखर बसलेले आहेत। आजचा कार्यक्रम अगदी माझा पडला तरी मला काय फरक नाही बुवा, कारण गावात आहे, पंचक्रोशीत आहे, आडवं तिडवं काय बोलणार नाही जास्त। आणि उद्या एक बारी आहे बुवा, उद्या एक बारी आहे पालीत, अशी बारी आहे की तुम्ही आलो ना तर खरोखर तुम्हाला जा वाटेल की माझ्या बरोबर केलेला नाच आणि बुवानी पालीत केलेला नाच त्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे बुवा। तुम्हाला सांगतो, बुवा म्हणाला बारी खदलवा आणि बारी फोदलवा, आहे ना? बुवा म्हणाले ना मेलो काय फोदलवायचं तर घरात फोदलवा बुवा, आहे ना? इकडे कशा, इकडे ही पवित्र रंगभूमी आहे बुवा। या आदिमाया पार्वती आणि भगवान शिवाचा जो जागर आहे त्याच्यात जे खदलवा आणि नको तर कशाला बुवा। चांगला आवाज दिलाय देवानं, चांगलं गाण्याचा प्रयत्न करा। हो विजय माऊली, तुमच्या त्या शेमण्याला जरा शिकवा। हा बच्चा है, हा बरोबर टिचकी मारली ना बरोबर जागा होईल। बच्चा बिच्चा काय नाही माझ्या गुलाबाच्या फुला। या ठिकाणी बुवा खूप गवळणीमध्ये बोलून गेला तुम्ही की ओ गराटे बुवा, ओ गराटे बुवा, कशा काय करता हो? हा रात्री जाबडे जाबडशे उद्या बघा श्रीकृष्णाबद्दल बुवा बोलून गेलेला आहे की म्हणतात लबाड होता, हरामखोर होता, हा नंदाचा हरी हरामखोर बुवा। ज्या भगवान श्रीकृष्णानं संपूर्ण महाभारत घडवलं बुवा, हा तो जर हरामखोर असता तर सोळा सहस्र ज्याला असून नारी तरी तो बाळ ब्रह्मचारी राहिला असता काय? हा तुम्हाला मेलो इथे कुठे बाहेर एखादी भेटली ना, हा तो कोपऱ्या खताच्या जशी तिकडे मेलो। हा अरे तुमचं कसं झालंय?
थोडक्यात तुम्हाला सांगतो बघा, तुमचा कार्यक्रम काय डम डमाक डम असं काहीतरी म्हणत होतं बुवा. हा तुमचा टप टपाटप बुवा कार्यक्रम करणार. फक्त कसा सुपला शॉट आपल्या एरियात आला पाहिजे कार्यक्रम करायला बुवा, मग बरोबर तुमचा कार्यक्रम करतो बघा. या ठिकाणी बुवा खरोखर सुंदर गवळणीचा विषय दिला हो. काय म्हणायला बुवा, एकदा फक्त पोरा फिरव आणि मग बुवाच्या गवळणीची कटिंग देतो बघ. बुवांचं झालंय कसं, हा बुवांचं नाव मोठं आणि लक्षण खोटं आहे ना. बुवा खेड्यात आलेलं आहे हा, म्हणून काय म्हणतो, मोठ्या घरचे पोकलवास आई तुझी जगमाना याद भरते. मोठ्या घरचे पोकलवासे आई तुझी जगमाना याद भरते. वाटाण्याचा वाटाण्याचा हा काय म्हणतो, वाटाण्याचा गोलदाना बावा उडू नको टनाटना. वाटाण्याचा गोलदाना बुवा उडू नको टनाटना. बघा बुवा घेण्यासारखं लय आहे हा, कारण बुवा म्हणाले गराटे बुवा अंगान जाडजूड आहेत हा, काय म्हणतात खरडवा म्हणतात तुमची खरडवा बुवा कालच खरडवलेली आहे हा, केसांनी दाढी कालच खरडवलेली आहे बुवा. आणि बुवा म्हणतात लय जाडजूड आहे, मेलो तुमची हाडाची कडानी बोचाचा तंतुना झालेला आहे, त्याला मी काय करू हा, तुमच्या तरी पाखराच्या प्रेमात झुरला शिव हा आहे ना, पाखराच्या प्रेमात झुरला शिव, त्याच्यात थोडस मुरलं शिव. बुवा वारी तुम्हाला कशी करायची तशी करा. खरोखर सांगतो, मला खरोखर अशी वारी करायची नव्हती, पण तुमचं बघितलं ना तर काय तुम्ही म्हणता अरे प्रधानजी हा सांगतो तुमचं, अरे काय हा मेलो वारी करा, नमान काय करता हो हा, तुझ्या अंगात सामर्थ्य असेल तर भिडाव समशीरीला समशीर. बुवा लय येडा आहे मी, खरोखर सांगतो तुम्हाला हा, लोकांना विचारा, भल्या भल्यांना खांब फोडलाय हा, कारण माझ्या गुरुची देण आहे बुवांची गवळण. बघा गुर घेऊन गुर घेऊन बघा गुरकी कुंजवनात तो जायचा. गुर घेऊन बघा गुरकी कुंजवनात तो जायचा. तवा चोरून हा किसना, तवा चोरून हा किसना यांच्या तोंडात हा गायचा. हा मेलो बुवा, दूध पिऊन म्हणतात हा गायचा. खरोखर सुज्ञान मंडळी आहेत. हा बुवा, कुंजवनात कान्हा ती बासरी वाजवायचा, बासरी. हा बरोबर ना? कृष्णान म्हटलेले एकतरी गाणं सांगा हो. हा मेलो आणि म्हणतात काय वडाची काहीतरी आंब्याला आणि आंब्याची फणसाला, नुसतं डायलॉग बाजी. बुवा, कुंजवनामध्ये श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण कधी गाणं म्हणाला हा ग्रंथ आणा आणि मला दाखवा. हा मेलो शास्त्राद्वारे करा. हा कारण काय तुम्हाला चार पोरी दिसल्या हा की नुसतं तुमचं झापूक झुपूक झापूक झुपूक. बघा बुवा तुम्हाला कटिंग कशी देतोय तुमच्या शब्दात, कारण मी काय गवळण मुलगी गाणार नाही, कारण लोकांना माहिती आहे. बघत जाऊ ना, गणपतीत पाचवा आहे. हा लोक बघतात काल भुला झाला, पोटात झाला बुवा, लोक बघतात पंचक्रोशीतच कार्यक्रम आहे, उद्या पालीत आहे तेव्हा पण बघतील. बघा, माझा कान्हा नंद मुरारी नाही ग हा गायचा, माझा हा कान्हा नंद मुरारी नाही ग गायचा, अग नाही ग गायचा. या राधेच्या घरी जाऊन, या राधाबाईच्या घरी जाऊन हिच्या गांडीत घालायचा. हा बुवा, तिच्या हंडीत घालायचा हात दही दूध खायला. बघा विषय जमतोय काय? हा मेलो तुम्ही तेवढंच नाही शान. हा तुमची अशी किटला उडवी ना आज. बघा आता माझी गवळण देतो बुवांना. बुवा अतिशय सुंदर अशी गवळण आहे, कारण नाही झोपवणार झोपवणार बुवा तुमची साप आज लाल करून सोडणार. बघा अगदी सोपा आणि साधा विषय देतोय बुवा। तुम्ही सांगितलं माझ्या गवळणीची कटिंग द्या, तुम्हाला दिली। आता माझ्या गवळणीची कटिंग मला शास्त्रात द्या, कारण मी शिवाला श्रेष्ठ करणारा माणूस आहे बुवा। आणि गवळणीत काय गातोय, माझा नंद राजा जेव्हा भगवान श्रीकृष्ण डोहामध्ये त्या यमुनेच्या डोहामध्ये उडी टाकतो, हा, आणि खूप वेळ झाला माझा कृष्ण काय येईना, तेव्हा पेंड्या सुद्धा मा गोकुळात जाऊन सांगतात की हा कान्हा यमुनेच्या डोहात बुडाला। तेव्हा या कृष्णाचे माझ्या वडील म्हणजे नंदराजा येऊन यमुनेला विचारतायत की हे यमुने माय, हा माझा कान्हा जो त्या डोहात बुडालाय तो कधी बाहेर येईल आणि तो कशासाठी बुडालाय बुवा? याला म्हणतात शक्ती तुरा। कारण मी माझी बाजू मांडतोय बुवा तुऱ्याची। तुम्ही बाईनं सांगा मला, त्या यमुनेने सांगायचंय है ना, बरोबर आहे ना? त्या यमुनेनं तू त्या बाईनं सांग मला की माझा कान्हा त्या डोहात का गेलाय, तेव्हा मी तुला मानीन की तू खरा बुवा आहेस। हा हा आ प्रेमान खेळलो मी दही हंडीचा खेळ, कुंजवनात घातला सवंगड्यांचा मेळ। लाडी गोडीत येऊ नको, करू नको माझ्याशी चाळ, नाहीतर आज या चार चौघात तुझी करीन, हा आज या चार चौघात करीन तुझी मिलाल। माझ्या मायेला जाऊन तुम्ही सांगता गचाडी, आमच्या दया दुधाची हा करतो नासाडी। माझ्या मायेला जाऊन तुम्ही सांगता गचाडी, माझ्या दया दुधाची हा करतो नासाडी। नावान माझ्या नका फोडू ग धोंडी, अगं नावान माझ्या त्या कुंजवनात नका फोडू ग धोंडी, नाहीतर घरात येऊन।
तुमच्या मी फोडीन गांडी. वा, घरात येऊन तुमच्या फोडीन हांडी. बघा सुंदर असा विषय. तुम जो न आते तो अच्छा था, आके न जाते तो अच्छा था, तुम हंसते हंसते जाना हो, हमको दीवाना कर गए. बघा, का ग यमुने निर्दयी झाली, बाळ कुठे माझा सांग ना यावे. का ग यमुने निर्दयी झाली, बाळ कुठे माझा सांग ना यावे. कुठे दिसेना हा गिरिधारी हो, कान्हासाठी रडते त्याची आई. कुठे दिसेना हा गिरिधारी हो, कान्हासाठी रडते त्याची आई. का ग यमुने निर्दयी झाली, बाळ कुठे माझा सांग ना या वेळी. कुठे दिसेना हा गिरिधारी हो, कान्हासाठी रडते त्याची आई. कुठे दिसेना हा गिरिधारी हो, कान्हासाठी रडते त्याची आई. कान्हासाठी रडते त्याची आई, कान्हासाठी रडते त्याची आई, कान्हासाठी रडते त्याची आई. बाळ गोपाळाचा डाव हा रंगलेला, तुझ्या तिरी तुझ्या तिरी नंद यशोदेचा बाळ हा लाडाचा, नंद हरी नंद.
हरी काग गेला तुझ्या उदरी, कसा आला हा अजून घरी. वाट त्याची पाहते गोकुळ नगर, वाट त्याची पाहते गोकुळ नगरी. व्याकुळ झाली ऐकण्याही मुरली, व्याकुळ झाली ऐकण्याही मुरली. होईल रात ही कर्णा घरी, ओ कानासाठी रडते त्याची आई. होईल रात ही कर्णा घरी, ओ कानासाठी रडते त्याची आई. कानासाठी रडते त्याची आई,
कानासाठी रडते त्याची आई, कानासाठी रडते त्याची आई, कानासाठी रडते त्याची आई.
काग यमुने निर्दयी झाली, बाळ कुठे माझा सांग याच वेळी. कुठे दिसेना हा गिरिधारी, ओ कानासाठी रडते त्याची आई. कुठे दिसेना हा गिरिधारी, ओ कानासाठी रडते त्याची आई.
कानासाठी रडते त्याची आई, कानासाठी रडते त्याची आई,
ओ आ
कानासाठी रडते त्याची आई, कानासाठी रडते त्याची आई, कानासाठी रडते त्याची आई, कानासाठी रडते त्याची आई.
या ठिकाणी स्तवन गण गवळण झालेला आहे. आणि बुवा तुम्ही जो मला प्रश्न दिलेला आहे त्याचप्रमाणे मीही या रानात तुम्हाला प्रश्न देणार आहे. बघा माझा विषय कसा आहे या ठिकाणी. तत्पूर्वी सांगतो बुवा, तुमच्या विषयाला सुद्धा थोडासा आशय देणार, कारण आज तुम्ही खूप बोलून गेलेले आहेत. आणि खरोखर तुम्हाला सांगतो की माझे वडील श्री दत्ताजी गराटे त्यांच्या पाठीमागं हा मी शक्तितुरा चालवतोय बुवा. आज त्यांची उणीव ह्या कार्यक्रमात मला एवढी जाणवते, जेव्हा तुमच्या मागं ही दोन मोठी व्यक्ती नसतील तेव्हा तुम्हाला समजेल. आणि विजय माऊली, दौलत माऊली, तुम्हाला विनंती आहे या पोराला जरा सावरा, कारण कुठेतरी हा फटका खाऊन येणार, याच्यात काय वाद नाही बुवा. कारण तुमची जी काही चालाकी आहे ना, चालाकी हा त्याच्यात बुवा तुम्ही सगळं मातीमोल केलेलं आहो. एकदा पोरा फिरव आणि बघा भारी कशी करतो.
ये छोटी सी जिंदगी है, रात लंबिया लंबी घर आजा.